कमावलं कोणी? शरद पवारनी. अजित पवारनी काय कमावले? अजित पवारनी फक्त नाव मोठं केलं शरद पवारच्या नावाखाली.
अहो, जु जुने कार्यकर्ते ते, जनता राजा येते.
एकत्र नाही आलं पाहिजे त्यांनी.
तुम्हाला असं वाटतं का की अजित पवारचे सीट एवढे येऊ येऊ शकतील?
राजकीय खेळीत कुणी कधी कमबॅक करू शकतं.
शरद पवारांचा केंद्रासाठी पाठिंबा राहील, पण महाराष्ट्रासाठी नाही राहणार.
शरद पवारांचे उत्तराधिकारी कोण आहे?
सुप्रियाताई सुळे.
नमस्कार, the politics on ग्राउंडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत पुण्यामध्ये आणि आपण आज जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जी चर्चा सुरू आहे की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का आणि एकत्र आले तर काय होईल, नाही आले तर काय होणार आहे, लोकांना त्याच्याबद्दल काय वाटतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपण आहोत पुण्यामध्ये, लोकांशी आपण बोलूयात. काका, आत्ता महाराष्ट्रामध्ये चर्चा अशी सुरू आहे की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार आहेत. तुमची काय प्रतिक्रिया आहे की बाबा काय एकत्र यावं की नको त्यांनी?
एकत्र नाही आलं पाहिजे त्यांनी.
असं का वाटतं तुम्हाला, का नको यायला?
कारण पक्ष पळवला, सगळं पळवलं. अजित पवारने आहे त्या ह्याच्यावरती रेगोटा वाढल्यात, बाकी काय केले अजित पवारने? स्वतः काय कमावले? कमावलं कोणी? शरद पवारनी. अजित पवारने काय कमावले? अजित पवारने फक्त नाव मोठं केलं शरद पवारच्या नावाखाली, बाकी काय केलं?
पण आता सत्तेमध्ये अजित पवार आहेत, अजित पवारांकडे आमदार जास्त आहेत.
ते लालचीपुटी गेलेली आहेत, लालचीपुटी गेलेली आहेत, बाकी काय तो.
बर, मग शरद पवारांकडे सध्या आमदारांची संख्या कमी आहे, ते विरोधात आहे सध्या.
असं तर कमी असले तरी ते वाढवतील, कमी असले तरी ते वाढवतील, त्यांच्या ताकद आहे तेवढी अजूनही. पण
शरद पवार आणि अजित पवार आता कधीही एकत्र होणार नाहीत आणि ते त्यांचं एकमेकाचं ठरलेलं आहे.
आता सध्याची राजकीय परिस्थिती जी महाराष्ट्रामध्ये आहे, आता देवेंद्र फडणवीस आहेत जे आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, अजित पवार सध्या उपमुख्यमंत्री पदावर आहेत. चर्चा अशी पण सुरू आहे की शरद पवार नरेंद्र मोदींना केंद्रामध्ये पाठिंबा देतील आणि तशा चर्चा सुरू आहेत, तशा बोलण्याही झाल्यात असंही बोललं जात आहे माध्यमांमधून. तुम्हाला काय वाटतं, हे बरोबर आहे की काय काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
नाही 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 ते बरोबर आहे, कारण शरद पवारांचा केंद्रासाठी पाठिंबा राहील, पण महाराष्ट्रासाठी नाही राहणार. नक्की शंभर टक्के नाही राहणार, नाही राहणार.
असं नाही वाटत तुम्हाला? काय वाटतं काका, तुम्हाला काय वाटतं, शरद पवार केंद्रामध्ये मोदींना पाठिंबा देतील अशी शक्यता वाटते का तुम्हाला?
नाही देणार, कारण इंडियामध्ये आहेत ते आणि हे N D A N D A त्यांना नाही पाहिजे शरद पवारला पहिल्यापासून.
हां, शरद पवारांचं राजकारण आपण बघत आलोय म्हणजे बरेच वर्ष झालं, त्यांना सत्तेमध्ये राहणं शरद पवार प्रिफर करतात, सत्तेमध्ये असणं शरद पवारांना चांगलं वाटतं.
आहे, पण आता परिस्थिती तशी नाही आहे सध्या. सध्या त्यांच्या बाजूने कौलच नाही आहे, त्यामुळं काय उपयोगच नाही ना.
आता शरद पवारांकडे आमदार कमी आहेत, तुम्हाला वाटतं की शरद पवार फाईटबॅक करून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वरती येतील?
येऊ शकतील, येऊ शकतील, नक्कीच येऊ शकतील.
तुम्हाला काय वाटतं, असं काय वाटतं तुम्हाला, काय काय कारण वाटतं तुम्हाला?
येऊ शकतील. अहो, जु जुने कार्यकर्ते ते, जनता राजा येते, येणार ते, होणार ते त्यांच्याकडे. हो हो होणार.
नक्की आणि मग मोदींना पाठिंबा देतात अशा चर्चा सुरू आहेत, मग तसं होईल?
अफवा आहे ती.
काका, काय वाटतं, आता तुम्ही जे बोललो ते ऐकलं की शरद पवार अजित पवार एकत्र येणार, शरद पवार केंद्रात नरेंद्र मोदींना पाठिंबा देणार, अशा चर्चा सुरू आहेत, तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही देणार, का की हा पक्ष जो आहे तो स- साहेबांचा आहे आणि ते पाठिंबा देऊ शकत नाही. एन डी एला पाठिंबा नाही देऊ शकत, नाही देऊ शकत.
नाही देऊ शकत असं मला वाटतं.
हो,
पण शरद पवार अजित पवार एकत्र येणार या चर्चेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही येणार. ही काय ज- जनतेची चर्चा आहे.
असं वाटतं तुम्हाला?
हो हो, जनतेची चर्चा आहे. ते येऊ शकत नाही आणि ते सबमिट नाही करू शकत, का की त्यांचा पक्ष आहे तो.
बरं बरं.
हो,
आता तुमची काय प्रतिक्रिया आहे की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील की नाही येतील?
माझ्या येऊ नये अशी माझी इच्छा आहे, कारण दोघं जर एकत्र आले तर इलेक्शनच्या वेळेस जी दोघांनी जी निर्णय घेतला, अजितदादांनी हिंदुत्वाविषयी आणि शरद साहेबांनी जे निर्णय घेतला, हे दोन completely three sixty degree change आहे. हा चेंज सामान्य जनतेला फसवून झाला असं एक मत सामान्य जनतेमध्ये निर्माण होईल की बाबा आम्ही अजित पवारांना मत टाकलं किंवा आम्ही साहेबांना मत टाकलं, साहेबांना त्यांच्या विचारसरणीनुसार मत टाकलं आम्ही, आणि तेच जर साहेब किंवा अजित पवार एकत्र आले तर ते विचारसरणीशी तडजोड होऊन जे आम सामान्य जे नागरिक आहे ज्यांनी विश्वास ठेवून त्यांच्यासाठी मतदान केलं ते मतदान वाया गेलं असं सरळ सरळ उघडकीस येईल.
पण आता आपण एक राजकीय परिस्थिती अशी पण बघतोय की विधानसभेमध्ये शरद पवारांच्या पक्षाला खूप कमी आमदार निवडून आणता आले. अजितदादा आता सध्या उपमुख्यमंत्री आहेत, एक्केचाळीस आमदार आहेत त्यांच्याकडे. शरद पवार कमबॅक करू शकतील का भविष्यात?
सर, जर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला अटलजींच्या जर चार जागा येऊन ते जर म्हणू शकतात की याच्यापेक्षा कमी आमच्या आणि चारशे दोनपेक्षा काँग्रेसच्या जास्त येऊ शकत नाही, तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. कोणी कधी राजकीय खेळीत कोणी कधी कमबॅक करू शकतं. सामान्य जनता ठरवेल की कोणत्या विचारसरणीशी कधी मेळ घ्यायचा आहे, त्यानुसार होऊ शकतो कमबॅक. पण ते सर्वस्व डिपेंड करतं की भाजपवरती तुम्ही कोणत्या प्रकारचं राजकारण आणि कोणत्या प्रकारचं तुम्ही राज्याला दिशा देणार. कारण पूर्णपणे आता ज्या घडीला फक्त चोपन्न आमदार महाविकास आघाडीचे, म्हणजे पूर्ण पाठबळ तुमच्याकडे आहे आणि तुम्ही जर योग्य निर्णय घेतला त्यांनी सरकारने तर भविष्यात हे सरकार चालेल. नाही चाललं तर सामान्य जनता इतकी हुशार आहेच आपली.
तुम्हाला काय वाटतं, शरद पवार कमबॅक करू शकतील अशी परिस्थिती आज सध्या आहे?
परत येणार, इच्छा आहे, येणार.
येणार कोणत्या बळावर येतील असं वाटतं तुम्हाला?
त्यांच्या स्वतःच्या स्वावलंबमध्ये येणार. हो,
आता तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचं कमबॅक महाराष्ट्रात होण्याची शक्यता किती आहे?
आता तुम्ही पाहिलं त्या विधानसभेचं, ह्याच्यामध्ये जनतेने मतदान हे कुठे केलं हे तुम्हाला हे स- सर्व जनतेला माहिती आहे आपण मतदान कुठे केलं. तुम्हाला असं वाटतं का की अजित पवारचे सीट एवढे येऊ येऊ शकतील? हे जनता सांगू शकत नाही. जनतेने मतदान कुठे केलं हे जनतेलाच माहिती आहे. आता व्ही एमचा तुम्ही विचार करू शकता.
ईव्हीएम बद्दल तुम्हाला असं वाटतं शंका आहे ईव्हीएम?
आता सरळ सरळ हे ते आता तुम्ही बघू शकता की आज शरद पवारांची काय काय परिस्थिती आहे आज राज्यामध्ये, की शरद पवारला मानणारा वर्ग.
ते आतापर्यंत एक हाती सत्ता कोणाची झाली नाही. सगळ्या पक्षाचा पाठिंबा घेऊनच सरकार स्थापन झालेलं आहे. तर ईव्हीएममध्ये आमची आज बी शंका आहे.
हो.
ईव्हीएम ईव्हीएमपेक्षा आहे ना सामान्य जनतेचा जो कौल होता शेवटच्या अकरा महिन्यामध्ये, जी लाडकी बहीण झाली, जी शेतकऱ्यांसाठी सरसकट वीज माफीची घोषणा केली, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आत्ताच्या त्या सरकारसाठी फायद्यात ठरल्या. प्रश्न असा उभा राहतो की जर तुम्हाला चोपन्न जागा भेटल्या तर त्याच्या मुळापर्यंत जाणं गरजेचं आहे, बूथ लेवलपर्यंत करणं गरजेचं आहे. कारण जे अपोनंट आहेत, जे महाविकास आघाडीचे अपोजिट आहेत भाजपवाले, बूथ लेवल प्लॅनिंग आहे त्यांची, बूथ लेवलपर्यंत की ह्या व्यक्ती ही किती व्यक्ती आहेत, कोणाचं किती आहे, इथपर्यंत आपल्याला जर साहेबांना यायचं असेल तर मग ती तयारी करावं लागेल. फक्त ई व्ही एम हा प्रश्न नाही होणार, कारण त्याच्यानंतर व्ही व्ही पॅट पण होता. आपण व्ही व्ही पॅटची पण मागणी करू शकत होता की बाबा आहे तितके याच्यातले तुम्ही मतं हे चिठ्ठ्या मोजा, ह्या इक्वल झाल्या तर दोन्हीचं होईल. व्ही व्ही आणि काय होतं दरवेळेस की समजा जर चांगला निर्णय आला तर तो चांगला, आणि जर वाईट आला तर व्ही व्ही एम दोषी. याच्यावरती आपल्याला विचार करणं खूप गरजेचं आहे.
अ, आता आपण पुन्हा एकदा त्या विषयावर येऊयात की शरद पवार, अजित पवार. शरद पवारांच्या पक्षाची आता बैठक अ, मुंबईमध्ये सुरू आहे. भाकरी फिरवणार अशी चर्चा सुरू होती. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांच्या पक्षाचं नेतृत्व आता भविष्यात कोणाकडे असायला पाहिजे, कोणाकडे असेल?
नाही तर योग्य तर तसं अजित पवारच वाटतात निर्णय क्षमतेने. मग आता तेच दोन हजार आठ नऊला जे बाळासाहेबांनी केलं तसं जर होणार असेल तर मग गोष्ट वेगळी. असं
तुम्हाला काय वाटतं, कोण असेल शरद पवारांचे उत्तराधिकारी, कोण असेल?
सुप्रियाताई सुळे. सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. दादा, तुम्हाला कोणते चेहरे वाटतात आश्वासक, असे चेहरे कोणते आहेत जे शरद पवार पक्षामध्ये आहेत, जे पुढचं भविष्यातलं राजकारण शरद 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 पवारांचं सांभाळू शकतात?
जे आश्वासक होते तेच आधी फिरवले त्यांनी. <laughs> जे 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 पुढचं भविष्य म्हणून ठरवून लोकांनी राष्ट्रवादीला पाठिंबा दिला तेच सध्या अजित गटात अजितदादांच्या गटात आहेत. त्याच्यामुळे मग सुप्रियाताई सोडलं तर भक्कम असं नेतृत्व काही वाटत नाही. कारण रोहित पवार आहेत, रोहित पवार आत्ता ते दुसरी फेरी झाली तेव्हा त्यांना एक पंचवीसशे किंवा तीन हजार मतांनी ते लीडमध्ये आले, पण मग ते तितक्या सामर्थ्यपणे पुढचं राजकारण करतील असे तर काही वाटत नाही.
हम्म. बरं, चला तर तुम्ही बघताय की लोकांच्या भावना काय आहेत. शरद पवार, अजित पवार एकत्र येणार का, खरंच एकत्र येतील का, एकत्र येणं जनतेला आवडणार आहे की नाही आवडणार हे आता तुम्ही ऐकलं. तुम्हाला एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.